नमस्कार, आज शिकणार आहोत बघा सुंदर असे चार फुलं. पूर्ण व्हिडिओमध्ये राहा. प्लास्टिकच्या चम्मचने नक्की ट्राय करा. असे एक एक मिनिटात होणारे आपले फुलं आहेत. नक्कीच तुम्ही ट्राय करा. असं गोल करून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने, इकडं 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 मधी आणि असं.
Incoming voice call plus nine one seven seven two one oh
हे बघा अशा पद्धतीने किती सुंदर असं फ्लावर तयार झालंय. मध्ये आपण कलरचा डॉटही टाकू शकतो.
five.
हे बघा अशा पद्धतीने आपल्याला प्लास्टिकच्या चम्मचने गोल करून घ्यायचे
Incoming call plus nine five.
आणि नंतर काय करायचंय, थोडं इकडं अशा पद्धतीने बघा मधून घ्यायचे आपल्याला. हे बघा, आणि अजून थोडं आपल्याला मधून टाकत जायचे. फक्त मी प्लास्टिकच्या चम्मचने तुम्हाला दाखवते, एका बोटानेही तुम्ही करू शकता. आणि नाही व्यवस्थित आलं तर आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, मध्येही आपण डॉट टाकू शकतो. हे बघा अशा पद्धतीने कलरचा डॉट टाकायचा आपल्याला. मी व्हाईटमध्ये दाखवते. हे बघा असं गोल करून घ्यायचं आपल्याला. आणि काय करायचं आहे, लांबवर करायचं आहे थोडंसं. हे बघा, आणि याला काय करायचं आहे, थोडं इकडं थोडं इकडं आणि असं करायचं आहे. थोडं ह्या बाजूला ह्या बाजूला आणि असं करायचं आहे, ह्या बाजूला ह्या बाजूला आणि असं करायचं, ह्या बाजूला ह्या बाजूला आणि असं करायचं. अशा पद्धतीने बघा हेही फुल आपलं तयार झालं आहे. इथं कलरचा डॉट तुम्ही टाकू शकता, खूपच सुंदर दिसतं. आणि यालाही व्यवस्थित आपल्याला हळूहळू असं गोल करून घ्यायचं आहे. आणि काय करायचं आहे, याला फिरतं फुल करायचं आहे आपल्याला, थोडं अंतर सोडून. हे बघा अशा पद्धतीने. नाही बरं आलं तर आपल्याला दोन वेळा करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने फिरतं फुलही आपलं तयार झालं आहे. व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचं आहे डबल. नक्कीच तुम्ही ट्राय करा, नक्कीच येईल तुम्हालाही. आणि अशा पद्धतीने आपल्याला इथंही डॉट टाकून घ्यायचा आहे. कलरफुल तुम्ही डॉट टाकू शकता. हे बघा मी प्लास्टिकचा चम्मच घेतला आहे, मी इथं दाखवतीये अशा पद्धतीने. हे बघा, माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. धन्यवाद.